घाटमाथा परिसरात पावसाचा जोर ओसरला आहे. यामुळे उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती कमी झाली आहे. असं असलं तरी धरणात संथ गतीने आवक येत आहे. 7 जून ते 18 जुलै या काळात उजनी धरणात 19 TMC पाणी जमा झालं आहे. तसेच उजनी धरण 35% वधारलं आहे. या आठवड्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय. आज शुक्रवार 19 जुलै सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनी धरणात किती क्युसेकने पाणी येत आहे तसेच उजनी धरणातील पाणी पातळी किती आहे हे आता आपण पाहूयात. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 4266 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 5318 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 50.33 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -13.34 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -24.90% आहे.